बघा, इकडे लक्ष द्या. या आकृतीमध्ये चार पेन आहेत आणि मध्ये एक कॉईन आहे. हे कॉईन बाहेर काढायचं आणि आकृती जशाच तशी असली पाहिजे. आणि कंडिशन अशी आहे की यातले फक्त दोन पेन उचलायचे आणि आकृती बनवायची. चला, कोण ट्राय करते अगोदर? गुड्डी चल, गुड्डी चल, ट्राय कर ना तो. चला, सृष्टी ट्राय करते. हम्म. नाही, आकृती बदलली ना, जशाच तसं ठेव. चल, जशाच तसं ठेवा. चला राजनंदिनी, राजनंदिनी ट्राय करते. चल राजनंदिनी. रोहिणी ट्राय करते का? चल रोहिणी, हां चल. प्रत्येकाने ट्राय करून बघायचं,
पैसा कसा उचलून सांगा बरं.
न हात लावता. बघ ना मग, ते तर आहे ना, कोडं तेच आहे की मग नेमकं कसं काढायचं ते. फक्त दोन पेन हलवायचे. हम्म रोहिणी उचल ना, चल ना, कर ना पटपट.
नाही, पैशामध्ये.
नाही, कॉईनमध्येच आहे, नाही निघाला. चला पहिल्यासारखं ठेव.
किरण ट्राय करायचं.
चला श्रावणी ट्राय करेल, या. त्यानंतर किरण तुझाच नंबर आहे. हां चला, आलं का श्रावणी? बघ बरं, कॉईन बाहेर आला परंतु आकृती चेंज झाली ना, बरोबर आहे का? ठीक आहे, ठेव. आता किरण ट्राय करते. आकृती चेंज झाली ना पूर्ण, कॉईन बाहेर निघाला परंतु आकृती चेंज झाली. चला कोण ट्राय करते आता? भाग्यश्री चल, भाग्यश्री चल ये. कॉईन आतच आहे पण आकृतीच्या बाहेर काढायचा कॉईन. ज्ञानेश्वरी ट्राय करेल. चला पहिल्याचं पहिल्यासारखं ठेवून दे. चला ज्ञानेश्वरी ट्राय करते.
एक आणि दुसरा नाही, कॉईन आताच राहिला. चला, कोण ट्राय करतंय? ओमकार ट्राय करतो का? ओमकेश, चल ये ये ये. चला, ओमकेश ट्राय करतो. कॉईन बाहेर निघाला, परंतु आकृती चे चेंज झाली. आकृती तशीच ठेवायची आपल्याला, आकृती बदलायची नाही, ते पेनाची रचना. हां, ठीक आहे. चला चला, शिवम ट्राय करते आता, बघूया. कॉईन आताच राहायला गेले शिवम. चला ठीक आहे, चला. तर आता प्रतीक्षा बघते ट्राय करून.
सर, आपण हे पेन इथे ठेवायचा
हं.
आणि सर, हे पेन इथे ठेवायचा.
पण आकृती चेंज झाली ना ग, आकृती तशीच आली पाहिजे ना.
बरोबर, थांब. पुढे असंच करायला.
हो, चला आता संविधान ट्राय करतोय. व्हेरी गुड, कॉईन बाहेर निघाला आणि आकृती पण तशीच राहिली. Very good.